नमस्कार. आज मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. गुरुवारी आपण महालक्ष्मीचे व्रत करतो. गुरुवारचा दिवस ब्रह्मदेव, विष्णू आणि लक्ष्मी मातेचा मानला जातो. जिथे लक्ष्मी तिथे विष्णू आणि जिथे विष्णू तिथे समृद्धी असा धर्मग्रंथामध्ये उल्लेख आहे. या दिवशी केलेले व्रत अत्यंत पुण्यकारक मानले जाते. महालक्ष्मीच्या व्रताचे महात्म्य. महालक्ष्मीचे व्रत केले तर आपल्या घरात लक्ष्मी प्राप्त होते. घरात श्रीमंतीपणा, स्थिरलक्ष्मीची प्राप्ती राहते. जे लोक हे व्रत श्रद्धेने करतात त्यांच्या घरी स्थिरलक्ष्मी वास करते. धन, धान्य, सुख, शांती वाढते आणि आर्थिक अडचणी कमी होतात. आयुष्यभर अन्नधान्याची कमी पडत नाही. धर्मग्रंथानुसार या व्रतामुळे नेहमी स्वयंपाकघर भरलेले राहते. अन्नपूर्णा देवीचा आशीर्वाद मिळतो. आरोग्य, शांती. गुरुवारच्या व्रतामुळे घरातील आजारपणे, वाद विवाद, तणाव कमी होतात. कुटुंबात सौहार्द आणि प्रेम वाढते. अडथळे दूर होतात. नोकरी, व्यवसाय, विवाह, शिक्षण यासारख्या गोष्टीत येणारे अडचणी दूर होतात. नियतीचा मार्ग सुकर होतो. पती पत्नीमध्ये प्रेम वाढते. हे व्रत दाम्पत्य सुखासाठी विशेष उपयुक्त मानले जाते. प्रेम, सन्मान आणि समज वाढतो. सद्गुणाची वाढ होते.